Welcome to Rashmi's Rasoi. सर्वांनाच माहिती आहे की गरमीचे दिवस चालू झालेत आणि हलकं फुलकं खावंसं वाटतं, त्यामुळे आज मी अगदी सॉफ्ट आणि सुंदर असे कढी पकोड्यांची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. कढी पकोडा बनवण्यासाठी अर्धा लिटर आपण हे ताक घेतले, नंतर वाटीभर बेसन यूज करणार आहोत. फोडणीसाठी आणि तळायसाठी तेल वापरणार आहोत. फोडणीसाठी ह्या सुक्या लाल मिरच्या, हिरवी मिरची, कढीपत्त्याची पानं, आलं लसूण क्रश किंवा बारीक चिरून घेतलंय, हिंग यूज करणार आहोत. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय त्याचे पकोडे बनवण्यासाठी. कोथिंबीर घेतली आहे, गूळ यूज करणार आहोत, थोडीसा ओवा घेतलाय, नंतर मिरची अगदी बारीक चिरून घेतली आहे, राई घेतली एक चमचा, एक चमचा जिरं, हे धणे घेतलेत एक चमचा, अगदी थोडेसेच कुटून घेतलेत, अर्धा चमचा हळद, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत. ताकाची कढी बनवण्यासाठी सर्वात आधी आपण इथे दोन मोठे चमचे म्हणजे टेबलस्पून एवढं चण्याचं पीठ घेणार आहोत. ह्यात थोडंसंच पाणी ॲड करायचं आहे आपल्याला आणि हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याचे लम्प्स राहणार नाहीत. हे बघा, पीठ व्यवस्थित मिक्स करून झालंय. आता ह्या स्टेजला आपण ह्यात हे ताक ॲड करणार आहोत. मी इथे डायरेक्टली ताकच घेतलंय, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एक वाटीभर दही आणि चार वाट्या पाणी असं यूज करू शकता, पण मी डायरेक्ट ताक यूज करणार आहे. ताक ॲड केल्यानंतर ह्यात आपण अर्धा चमचा हळद ॲड करूया आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे अगदी एकजीव व्हायला हवं. हे बघा, हे मिक्सचर आपलं रेडी झालंय. आता हे मी साईडला ठेवते आणि पकोडे किंवा भजी करण्यासाठी त्याचं बॅटर तयार करून घेऊया. सर्वात आधी एका बोलमध्ये वाटीभर बेसनचं पीठ घेते. नंतर यात आपण ओवा, थोडंसं मीठ, कारण का कढीत पण मीठ असणार आहे ऑलरेडी. ही हिरवी मिरची अगदी बारीक चिरून घेतली आहे. आता ह्यात आपण अगदी थोडंच पाणी घालून घट्टसर हे मिश्रण तयार करून घेऊया.
हे बघा, हे मिश्रण आपण तयार करून घेतोय. जर तुमच्याकडे वेळ असेल तर एक पाच मिनिटं मी जसं हे फेटून घेते बेसनचं पीठ तसं तुम्ही फेटून घ्या. आणि जर घाईवर करायचं असेल तर अगदी पाव चमचा तुम्ही खायचा सोडा यूज केला तरी चालू शकते, पण मी यात आता खायचा सोडा नाही यूज करणार. मी हे फेटून घेते आणि दहा मिनिटासाठी हे पीठ असंच रेस्ट करण्याकरता ठेवणार आहे. म्हणजे हे फेटल्याने पण अगदी हलकं होतं. दहा ते पंधरा मिनिटं झालेले हे पीठ आपण असंच रेस्ट करत ठेवलेलं. आता या स्टेजला आपण ह्यात कांदा टाकणार आहोत. कांदा अगदी बारीक चिरून घेतलाय, पूर्ण कांदा घेते, फक्त एक टेबलस्पून एवढा कांदा मी आपल्या कढीच्या फोडणीसाठी हा बॅलन्स ठेवलाय. नंतर ह्यात कोथिंबीर ॲड करूया, थोडंसं जिरं आणि आता हे मिक्सचर व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. जशी आपण भजी बनवतो ना बेसनची, तसंच हे बॅटर आपलं तयार व्हायला हवं. हे बघा, अगदी आपली भजी अशी पडतील तेलात असं हे बॅटर मी तयार केलंय. खूप पातळ नाही आणि खूप घट्ट नाही. ही बघा कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. आता लगेचच आपण कढीला फोडणी देऊया आणि एका बाजूला भजी देखील तळून घेणार आहोत. हे बघा, गॅसवर मी हे एक पातेलं गरम करत ठेवलेलं, अगदी दोन टेबलस्पून एवढंच तेल घेणार आहोत. आणि एका बाजूला तुम्ही बघू शकता कढईत हे भजी तळाय करता मी तेल देखील गरम करत ठेवलेलं. आता ही कढीला फोडणी देताना गॅसची फ्लेम मी थोडी लो करून घेते. हे बघा, आपल्या पातेल्यातलं तेल गरम झालंय, ह्यात मी फोडणीला राई घालते. नंतर हे धणे अगदी थोडेसे चेचून घेतले ते घालूया. जिरं घेतले, जिरं घालणार आहोत. आता हा अगदी चमचाभर आपण कांदा घेतलाय तो ऍड करूया. नंतर या हिरव्या मिरच्या, आलं लसूण क्रश ऍड करते. आता ही फोडणी व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. फोडणी मिक्स करून झाली की ह्या स्टेजला आपण हिंग घालणार आहोत पाव चमचा, कारण का बेसन पीठ ऍड केलंय. हिंग पण परतून घ्यायचं आहे. आता आपण हे जे बॅटर तयार करून घेतलेलं कढीसाठी हे ऍड करूया.
आणि व्यवस्थित कंटिन्यू आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. ह्याच्यामध्ये मी आणखीन अर्धा ग्लासभर पाणी ॲड करते, कारण का सर्वांनाच माहिती आहे बेसन पीठ ॲड केल्यावर कढीला थोडा घट्टपणा येतो. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवली आहे मी. आता ह्यात आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत आणि मी कढीमध्ये नॉर्मली थोडंसं तरी गूळ ॲड करते, त्यामुळे हे बघा अगदी छोटासाच तुकडा गुळाचा घेतलाय. आता उकळी येईपर्यंत कंटिन्यू ह्या कढीला आपल्याला स्टर करत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता हे बघा कढीला आपल्या छान उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम मी लो करते आणि लो फ्लेमवर एक दहा मिनिटासाठी ही कढी आपण व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. साईड बाय साईड आपण त्याचे पकोडे किंवा भजी देखील फ्राय करून घेऊया. हे बघा तेल पण आपलं गरम झालंय. लहान मोठे आपल्याला आवडतील असे आपण हे पकोडे फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता पीठ व्यवस्थित एक दहा मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवलेलं, त्यामुळे आपली भजी पण छान फ्लफी होणार आहेत. आणि जर वेळ नसेल तर सांगितल्याप्रमाणे तुम्ही थोडासा खायचा सोडा घालू शकता त्यात. आता हे मीडियम फ्लेमवर हे पकोडे आपण फ्राय करून घेणार आहोत. हे बघा आता हे पकोडे आपण एक एक करून पलटून घेऊया. पीठ अगदी अलग हलकं असल्यामुळे ते पकोडे पटकन तळले जातात. आता मीडियम फ्लेमवर ह्याला व्यवस्थित आपण फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता दोन ते तीन मिनिटातच आपले हे पकोडे किंवा भजी अगदी व्यवस्थित फ्राय करून झाली आहे. ही मी एका प्लेटमध्ये काढून घेते. पीठ अगदी हलकं असल्यामुळे हे बघा थोडे पण ऑइली झालेत नाही. उरलेले पकोडे पण मी असेच फ्राय करून घेणार आहे. आता हे उरलेले पकोडे पण आपले रेडी झालेत, काढून घेते आणि लगेचच आपण हे कढीमध्ये घालून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता पकोडे तळेपर्यंत आपली कढी पण रेडी झाली आहे, अगदी व्यवस्थित झाली आहे. त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही. फक्त पकोडे त्याच्यात ॲड करण्या अगोदर अगदी पाव ग्लास एवढं मी पाणी ॲड करणार आहे, कारण का पकोडे आपण ह्या कढीमध्ये ॲड केले का ते थोडे पकोडे नरम होतात, ऑब्झर्व करतात कढीमध्ये. हे बघा आता कढीला आपल्या छान उकळी आली आहे. आता या स्टेजला आपण हे पकोडे ॲड करणार आहोत कढीमध्ये.
तुम्ही बघू शकता सुंदर असं आपल्या कढीला पण कलर आलाय. आता अगदी एक मिनिटासाठी लो फ्लेमवर ह्या पकोड्यांना कढीमध्ये आपण शिजवून घेणार आहोत, अगदी एकच मिनिटासाठी. तुम्ही बघू शकता एक मिनिटासाठी आपण हे पकोडे ह्या कढीमध्ये व्यवस्थित शिजवून घेतलेत. आता गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते आणि हे पातेलं खाली उतरवून घेणार आहे. अगदी छानशी रेडी झालेली ही कढी पकोडे आपण ह्या सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेतोय. तुम्ही बघू शकता कढीचा रंग पण किती सुंदर आलाय. तुम्हाला पण जर मी बनवलेले हे कढी पकोड्याची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी हे कढी पकोडे ह्या उन्हाळ्यात ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे कढी पकोडे कसे झालेत ते. आता हे कढी पकोडे आपण सर्व केल्यानंतर ह्याला एक तडका देणार आहोत वरना. गॅसवर मी ऑलरेडी हा तडक्याचा पॅन ठेवलाय. आता ह्यात चमचाभर एवढं आपण तेल ॲड करूया. तेल गरम झालं की गॅसची फ्लेम अगदी लो करायची आहे. त्यात ही कढीपत्त्याची पानं, सुकी लाल मिरची आणि ही मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर आहे, चमचाभरच आहे, ती ॲड करणार आहोत. ही फोडणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि या कढी पकोड्यांवर आपण आता ही ओतणार आहोत. तुम्ही बघू शकता सुंदर अशी आपली ही कढी पकोडे रेडी झालेत. तुम्हाला पण माझा हा कढी पकोड्यांचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.